कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा आज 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 चिपळूण ते राजापूर या सगळ्या नगरपालिकांच्या उभ्या राहिलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांच्या गाठीभेटी घेऊन प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्याचा आजचा हा माझा दिवस आहे चिपळूणपासून सुरुवात केलेली आहे आणि चिपळूण नगरपालिकेमध्ये एकच सांगतो की कोणत्या परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष स्वतंत्रपणे लढतो आहे आणि त्या पद्धतीने नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजू देवळेकर सहित इतर एकवीस नगर न नगरसेवकांचे उमेदवार हे आपल्या पक्षाचे आहेत अशा पद्धतीची माहिती आमचे एक सकड सगळ्या स्थानिक पदाधिकारी जे आहेत ह्या पदाधिकाऱ्यांनी लेखी स्वरूपात पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने चिपळूणमध्ये मशाल हे स्वतंत्रपणे लढते सहकार्य करणारे इतर आहेतच बरेच जण परंतु आघाडी दुर्दैवाने होऊ शकले नाही आघाडीची चर्चा शेवटपर्यंत होत होती परंतु दुर्दैवाने आघाडी होऊ शकली नाही प्रात प्रथमतः माननीय रमेशभाई कदम यांच्याकडे आमचे स्थानिक पदाधिकारी जवळजवळ तीन वेळा गेले होते आणि तिन्ही वेळाला एकदा स्वतः मलासुद्धा रमेशभाई कदम भेटले होते त्याचबरोबर हुसेनभाई दलवाई भेटले लियाकत शाह भेटले काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा घाकताई ह्यासुद्धा भेटल्या त्यांच्याशी सुद्धा आमची चर्चा चालू होती परंतु दुर्दैवाने आघाडीची चर्चा यशस्वी झाली नाही आणि म्हणून नाईलाजा असतो सगळ्या उमेदवारांना आपल्याला उभं करावं लागलं पण शेवटी विड्रॉवलपर्यंत तरी चर्चा होईल सकारात्मक मार्ग निघेल अशा पद्धतीची इच्छा होती परंतु ते होऊ शकले नाही परंतु आमच्या चिपळूणच्या शिवसैनिकांचं एक प्रामाणिकपणे मत होतं की एवढ्या वर्षानंतर नगराध्यक्षपदाचं ओपन म्हणजे खुल्या वर्गासाठी जे रिझर्वेशन झालेलं आहे त्या अनुलक्षाने यावेळेला शिवसेनेचाच नगराध्यक्ष मिळावा अशा पद्धतीची इच्छा चिपळूण शहरातील सर्वच्या सर्व कार्यकर्त्यांनी आम आमच्याकडे अनेक वेळा केली आणि म्हणून शिवसेनेचा नगराध्यक्ष देयच्या पूर्वी माननीय भास्कर शेठ जाधव यांच्याकडे सुद्धा आमच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका झाल्या जे उमेदवार आहेत आमचे नगराध्यक्षाच्या पदाचे उमेदवार हे सुद्धा त्यांना जाऊन भेटले आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन पुढे चालायचं आम्ही ठरवलेलं आहे भविष्यामध्ये सुद्धा भास्कर शेठ यांच्या आशीर्वाद त्यांचं मार्गदर्शन हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि त्या अनुलक्षून त्यांचं आशीर्वाद नेहमीच मिळेल अशी मला खात्री आहे तरीसुद्धा समजा आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांकडून काही चूकापरास झाली असेल भास्कर शेठ जाधव यांची माफी मागायला त्यांच्याकडे विनंती करायला आम्हाला कुठेही कमीपणा वाटणार नाही कारण ते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत स्पष्ट की आघाडीचे उमेदवार हे आहे याबाबत मी आपल्याला सांगितलेलं आहे माझी आणि भास्कर शेठ जाधवांची यावर अद्यापेक्षा चर्चा झालेली नाही परंतु चिपळूणमध्ये शिवसेनेचाच नगराध्यक्ष असावा अशी आग्रही मागणी शिवसैनिकांनी भास्कर शेठ जाधव यांच्याकडे पण केली होती आणि त्या अनुलक्षून काही गैरसमज असतील काही कम्युनिकेशन गॅप असेल तो दूर करण्याचा प्रयत्न आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजू देवळेकर आणि त्यांची टीम भास्कर शेठ जाधव यांची भेट घेऊन करतील त्यानंतर भास्कर शेठ जाधव नक्कीच मशालरूपी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला आशीर्वाद देतील अशी मला खात्री आहे नाही वेळ अजून निघून गेलेली नाही भास्कर शेठ हे जाणते जुने जाणते आणि शिवसेनेचे आधारस्तंभ असलेले आमचे मार्गदर्शक आहेत त्यामुळे त्यांच्याकडे जाऊन त्यांचे त्यांच्याकडे हजार वेळा हजार वेळा माफी मागायला आमच्या पदाधिकाऱ्यांना उभे राहिलेल्या पदाधिकाऱ्यांना काय कमी वाटेल असं वाटत नाही वेळ मला त्यांनी नेमकी काय प्रेस घेतली ती माझ्या काय किंवा वाचनात आलेली नाही कारण मी त्यावेळेला जवाहर मोखाडा पालघर इकडच्या दौऱ्यावर होतो तुम्ही नक्कीच नक्कीच आम्ही आम्ही बोलू समजत काढू असं आम्हाला काही कमी नाही आज आज शक्य होत नाहीये आज इथून ते राजापूरपर्यंत मोठा दौरा आहे उद्या पुन्हा मुंबईला आहे त्यामुळे पुन्हा दुसऱ्या भेटीला मी नक्कीच भास्कर शेट जाधव यांची भेट घेऊन नाही होईल अजून वेळ आहे

भास्कर शेठ जाधव यांच्या हातात आमचे शरपूर भैया कदम यांनी दिली होती आणि उमेदवार नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत राजू देवळेकर हे ज्या दिवशी फॉर्म भरणार होते त्या दिवशीसुद्धा जाऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन आलेले होते त्यांच्या पाठीवर थाप मारलेले आहे आणि त्यांना आशीर्वाद दिलेला आहे ते बोलतील माझ्या विचारा विनायक राऊतांकडून म्हणजे उद्धवजींकडून आदेश आल्यामुळे मी फॉर्म भरलेला असं त्याने सांगितलेलं आहे ठीक आहे नाही नाही एक आहे एक मी जे सांगतो की राजू देवळेकर ज्या दिवशी फॉर्म भरणार त्या दिवशी त्यांच्याकडे गेले त्यांचे आशीर्वाद घेतले त्यांच्या पाठीवर त्यांनी थाप मारली आणि पुढे म्हणून सांगितलेलं आहे या एवढंच बस उबाटा दोन गट आहेत नाही उभाट्यामध्ये दोन गट नाही अजिबात नाही आहेत सगळेजण मशाल रुपी चिन्हाच प्रचार आणि काम करणार आहेत आणि नगराध्यक्ष निवडून आणणार एक एक मिनिट मिनिट तुम्ही सांगताय की आम्ही सोमवारी घडून आणलो आता चार पाच दिवस राहिलेले आहेत मात्र दोघे तुम्ही नेते आहात ते कोकणातले आहात त्या तुमच्या दोघांच्या शेतीयुद्धामध्ये इथलं नगर परिषद किंवा नगर पंचायत हातातलं जातील असं वाटत नाही का तुम्हाला असं होऊ नये हीच इच्छा आमची आहे

आहेत म्हणजे तुम्ही पत्रकार मी काय तुम्हाला नाव घेऊन गरजच नाही परंतु जाहीर सभा होईल त्यावेळेला त्यांच्या विरोधात त्यांच्या हो पण पण ते तुम्ही पत्रकारांना ते माहिती आहे आणि तक्रार करणारे माहिती आहे शासन दरबारी त्या तक्रारी आहेत योग्य वेळेला ते आम्ही आमच्या उमेदवार या ठिकाणी त्याचा फंड करतील आता युती होते की नाही होते हे माहीत नव्हतं आघाडी होते की नाही होतं माहीत नव्हतं कार्यकर्त्यांपुढे प्रश्न पडलाय कोणाकडे आणि कसं मुद्दा करायचा मग नागरिकांनी करायचं काय नाही कार्यकर्ते कार्य कार्यकर्त्यांनी नागरिकांना ही स्पष्ट भूमिका कळलेली आहेत कार्यकर्त्यांना सुद्धा शंभर टक्के भूमिका कळलेली आहे चिपळूणवासीय मशालला आशीर्वाद देतील एवढी आमची खात्री आहे काय ते नाही भास्कर शेट जाधव एकवीसही उमेदवारांचा प्रचार करतील कारण त्यांच्याकडे ही यादी आमच्या शहर प्रमुखांनी ऑलरेडी दिलेली होती अजिबात नाही एकच नगराध्यक्ष निवडून येणार आणि तो सुद्धा मशाल चिन्हाचाच येणार आहे ठीक आहे त्याच्यातलं काहीच नाही काही विसंगती असेल काही कम्युनिकेशन गॅप असेल तो आम्ही दूर करू शंभर टक्के दूर करू गेल्या वेळेला सुद्धा कोकणातून जबाबदारी कोकणाची जबाबदारी मिळालेली नाही यावेळेस सुद्धा वरिष्ठांनी नावडलेलं आहे कोकण सोडून पुढची दुसरी जबाबदारी दिलेली आहे याच्यावर आपलं मत नाही नाही भास्कर शेटना कोकणातून अजिबात डावललेलं नाही उलट चिपळूण नगरपालिकेची निवडणूक भास्कर शेठ जाधव यांच्याच मार्गदर्शनाखाली व्हावी अशा पद्धतीच्या सूचना आम्ही या सर्व पदाधिकाऱ्यांना दिल्या होत्या त्यानुसार आमचे जिल्हा प्रमुख असतील इतर पदाधिकारी असतील हे वेळच्या वेळेला भास्कर शेठ जाधव यांना भेटून आपण केलेली काम का कार्यवाही ते त्यांना सांगत होते ज्या प्रभागामध्ये भास्कर शेठ जाधव यांनी सूचना करून उमेदवार दिलेले आहेत त्या प्रभागात ते उमेदवार आहेत तिथे दुसरा कोणी उमेदवार नाही आहे त्यांचं नाही आहे तुम्ही कदाचित त्यांनी नाही काही दिवस सोशल मीडिया असेल किंवा मीडियावरती ज्या चर्चा सुरू आहेत की उदय सामंत आमदार घेऊन भाजपच्या वाटेवरती आहेत याच्या संदर्भात आपण काय शक्यता नाकारता येत नाही कारण त्यांची ती सवय आहे नक्कीच घेण्याचा प्रयत्न कर नक्कीच आजच्या सुद्धा आमच्या दौऱ्यामध्ये माननीय भास्कर शेठ जाधव यांना आमंत्रित केलंच होतं दुसऱ्या कामामुळे ते येऊ शकले नाही पण नक्कीच आम्ही इथे घेणार दोघे एकत्र येऊन तो मेळावा घेणार